नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता जादा कामासाठी या शासकीय कर्मचाऱ्यांना अतिरिक्त सुधारित मानधन GR देखील निर्गमित झालेला आहे. काल म्हणजे एकवीस तीन दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या शासकीय कर्मचाऱ्यांना अतिरिक्त सुधारित मानधन GR निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. आता जादा कामासाठी या शासकीय कर्मचाऱ्यांना अतिरिक्त सुधारित मानधन GR निर्गमित दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस. बघा, no additional revised remuneration to those government employees for the overtime work, G R issued on एकवीस तीन दोन हजार पंचवीस. बघा काय आहे अपडेट. जादा कामाकरिता अतिरिक्त मानधन अदा करण्याबाबत सुधारित शासन निर्णय हे राज्य शासनाच्या नियोजन नियोजन विभागामार्फत दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की जादा कामासाठी अनुदेय मानधनाच्या दरात सुधारणा करण्यात आल्या आहेत. यानुसार अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील अधिकारी व कर्मचारी यांना अर्थसंकल्पीय कामकाजाच्या अनुषंगाने कराव्या लागणाऱ्या या जादा कामाकरिता सुधारित मानधन निश्चित करण्यात आले आहे. यानुसार अतिरिक्त संचालक सहसंचालक पदास चाळीस हजार रुपये तर उपसंचालक पदास पंचवीस हजार, संशोधन अधिकाऱ्यास सतरा हजार, सहाय्यक संशोधन अधिकारी किंवा सांख्यिकी सहाय्यकास सोळा हजार तर शिपाई नाईक यास आठ हजार रुपये इतके अतिरिक्त मानधन अदा करण्यास मंजूर देण्यात येत आहे. सदर मानधनाचे सुधारित दर हे सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पापासून अंमलात या ठिकाणी येतील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच याकरिता ऑक्टोबर ते मार्च या सहा महिन्याच्या कालावधीत अधिकारी किंवा कर्मचारी यांची उपस्थिती ही किमान पंचवीस टक्के असणे अनिवार्य असेल. जर उपस्थिती पन्नास टक्के असेल तर त्यानुसार पन्नास टक्के रक्कम हे अनुदेय राहील असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, सदर मानधन अदा करण्यासाठी सदर अधिकारी किंवा कर्मचारी यांनी आपले काम हे समाधानकारकपणे पार पाडले पाडले आहे आणि अशा संबंधित कक्षाच्या प्रभारी याच्या प्रमाणपत्राच्या अधीन राहून सदर भत्ते मंजूर केले जातील अशी बाब या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. बघा, GR पाहू शकता. अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील अर्थसंकल्पीय या कामकाजाशी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांना सुधारित दराने मानधन हे मंजूर करण्याबाबत.
महाराष्ट्र शासन बघा नियोजन विभाग या ठिकाणी दिनांक आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. बघा प्रस्तावना काय आहे. वित्त विभागाने वाचा क्रमांक तीन येथील व नियोजन विभागाने वाचा क्रमांक चार येथील या शासन निर्णयान्वये सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षापासून अर्थसंकल्पीय कामकाजाशी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांना या ठिकाणी कराव्या लागणाऱ्या जादा कामासाठी अनुदेय मानधनाच्या दरात सुधारणा केली आहे. आणि त्याच धर्तीवर त्याच धर्तीवर अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील इलेक्ट्रॉनिक आकडेवारी संस्करण केंद्र ई आ स या कक्षेतील अर्थसंकल्पीय कामकाजाशी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांना वार्षिक अर्थसंकल्पातील अविभाज्य भाग असलेला वार्षिक कार्यक्रम तयार करणे व वित्त विभागाला त्याबाबतची आकडेवारी उपलब्ध करणे या संबंधीच्या कराव्या लागणाऱ्या जादा कामासाठी देण्यात येणाऱ्या मानधनाच्या दरामध्ये सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय आहे. शासनाने याबाबत आता असा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील इलेक्ट्रॉनिक आकडेवारी संस्करण केंद्र ई आस या कक्षेतील अर्थसंकल्पीय कामकाजाशी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांना अर्थसंकल्पीय कामकाजाच्या अनुषंगाने कराव्या लागणाऱ्या जादा कामासाठी अनुदेय मानधनाच्या दरात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. पदनाम आणि मानधनाचा दर बघा. अतिरिक्त संचालक सहसंचालक चाळीस हजार, उपसंचालक पंचवीस हजार, संशोधन अधिकारी सतरा हजार, सहाय्यक संशोधन अधिकारी किंवा सांख्यिकी सहाय्यक सोळा हजार, त्यानंतर शिपाई किंवा नाईक यांच्यासाठी आठ हजार. मानधनाचे सुधारित दर हे सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पातून या ठिकाणी अंमलात येतील. बघा तिसरं आहे यासाठी यासाठी ऑक्टोबर ते मार्च या सहा महिन्याच्या कालावधीत अधिकारी किंवा कर्मचारी अधिकारी किंवा कर्मचारी यांचं या ठिकाणी बघा यांची उपस्थिती ही किमान पंच्याहत्तर टक्के असणे अनिवार्य आहे. जर उपस्थिती पन्नास टक्के असेल तर त्यानुसार पन्नास टक्के रक्कम अनुदेय राहील. उपरोक्त रक्कम ठोक रकमेच्या स्वरूपात देण्यात येतील. बघा सदर अधिकारी किंवा कर्मचारी आपले काम हे समाधानकारकपणे पार पाडले आहे अशा संबंधित कक्षाच्या प्रभारी याच्या प्रमाणपत्राच्या अधीन राहून सदर भत्ते मंजूर केले जातील. या प्रयोजनावर होणारा खर्च मागणी क्रमांक ओ नऊ तीनशे पंचेचाळीस चार जनगणना सर्वेक्षण व सांख्यिकी नियोजनाकरिता आकडेवारी अनिवार्य दत्तमत. बघा आकडे कशा पद्धतीने कार्यालयीन खर्च या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार वनावने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जादा कामासाठी या ज्या शासकीय कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना आता अतिरिक्त सुधारित मानधन GR देखील निर्गमित झालेला आहे एकवीस तीन दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.